तर तुम्हाला बोलल्याप्रमाणे तर सरांचं आगमन झालेलं आहे. सुरज चव्हाण bigg boss मधले तुम्हाला माहीत असेल तर त्यांची पूर्ण डबिंग करून <clears throat> आज त्यांनी आपल्या प्रकार लोकांच्या मनावरती राज्य केलं. तर थोड्या दिवसात कालावधीमध्ये चाहते झाले बरेच जण त्यांचे. तर सागर घेऊन आलाय आता एवढ्यात इकडून. तर आज आपल्याबरोबर ते शूटिंग करणार आहेत. तर छान वाटलं. सर, कधीपासून तुम्ही आम्हाला ओळखताय?
आता जवळपास तुम्हाला मी तीन तीन वर्ष झाले.
हा ना.
तीन वर्षापासून बघतोय आणि
आणि पांडूकडे ह्याच्या अगोदर पण बरेच त्या वेळा तुम्ही आला काम हे करून, पहिल्यापासून आवड आहे त्यांना.
हम्म, आलो, काम वगैरे केलेत, सगळं केलं. हम्म.
तर आज साक्षात तुम्हाला सांगतो, माणसाकडे कुठलं तरी काहीतरी टून भेटलं ना कला, की कोणाला मला काम दे किंवा मला तुमच्याकडे म्हणायची गरज नाही, ऑटोमॅटिक बोलव. त्यासाठी काहीतरी अंगचं गुण पाहिजे. तशी ह्यांच्याकडे एक तुम्हाला सांगतो कला आहे. एखादी सर आपल्याला झलक दाखवा बरं. हा
मार्केट गाजवायला आणि पुली लाजवायला फक्त सुरज चव्हाणच्या नजले तर दमय तो लाजली बघ, हसली बघ, अगं बाया गे.
अयो काय सूरज चव्हाणचा आवाज आहे ना, सेम टू सेम, काय वाटतच नाही. असं कोण बघत असलं हे म्हणतात हे सूरज चव्हाणचं, पण साक्षात बघितल्यावर हे असतात. सर, किती दिवस झाले तुम्ही मध्ये हे करताय आवाज?
हम्म, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झालं ना. तेव्हा कुठतरी आता त्यांना ती टून बसले आणि दुसरा कोण येणारच नाही असं की वाटतं की त्यांचं डबिंग करू शकन. सूरजचं जमणारच नाही ते टून.
तीन वर्षापासून मिमिक्री करतोय, पण त्यावेळेस लोक त्याला हेट करत होते आणि मी पण त्यावेळेस तो ट्रेंड केला असता तर मला पण शिव्याच घातल्या असत्या लोकांनी.
हा नाही पण माणूस काहीतरी पाहिजेत मित्रांनो, माहिती आहे. कला कधी, कला ही अमर असते. कला कला कधीच मरून देत नाही. बिझनेस ते बिझनेस असतोय आणि नोकरी ती नोकरच असतोय. मालक ती मालक म्हणजे स्वतः असतोय. कळलं का? असं असतंय. तर कला अमर आहे हे. तर माणूस बिझनेस आणि कला दोन्हीतनं एक जीवनात पाहिजेत तर माणूस जगण्याला साधन आहे. तुम्हाला सांगतो, एक वेळ बिझनेस हातून जाईल पण कला जाऊ शकत नाही. कला प्रत्येकाकडे असं फक्त दाखवणं काम आहे. आणि प्रत्येक यशाला म्हणजे कष्टाला फळ भेटणं सुद्धा तुम्हाला सांगतो टायमिंग असतं, वेट आहे. जसं की संकेत सरांनी मिळवलं हळूहळू. आता ते तुम्ही बघितलं नसेल तर बघा त्यांचे डबिंग आवाजामध्ये कसं व्हिडिओ आहेत काय. तर आता चालू आहे आम्ही शूटवरती. शूटवरती गेल्यावर bigg boss कसा एपिसोड होतोय काय, फुल हसत खेळत धमालमध्ये. तर काय नाही अडचण बघा. बाकी काय
<laughs> नक्की बघा, आम्ही आता बिग बॉसचा सेट वगैरे लावणार आहे चांगला छानपैकी, म्हणजे गावठी टाईप एकदम फुल धमाल कॉमेडी हसवणार आहे तुम्हाला, फुल राडा करणार आहे, तर नक्की बघा.
बरं, मी आता सरांना म्हणजे आता ही सुरज चव्हाण आहे असं समजून मी म्हणतो. आता स सूरज दादा आता घनश्यामला नॉमिनेट करून ती बाहेर काढले हा, तर त्याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं?
हम्म.
तुम्हाला ती स्त्रिया त्यांनी देऊन गेले ते.
नाही खरंच म्हणजे लय भारी वाटतंय बोल का, म्हणजे वाटलं पण नव्हतं ते एक तर होता लय मोठा पलटीबाज, म्हणजे एकाला एक शब्द द्यायचा आणि ते असं म्हणजे सगळं असं कामच करत नव्हतं ना, मग त्याच्यामुळं मला असं काय वाटलंच नव्हतं.
हां हां
पण असू द्या, मला त्याने पहिल्यांदा शब्द दिलता की कोण जरी म्हणजे उभा नाही राहिलं तुझ्या पाठीमागं तर मी राहतो, आणि शेवट त्यांनी सगळी अशी इच्छा पूर्ण केली.
हां
भारी वाटतंय त्याला मनापासून धन्यवाद.
ती गेल्या ब गेल्या म्हणून काय दुःख काय?
आता काय केलंय ना त्याच्यामुळे दुःख काय वाटून घ्यायचंय असं.
हां हां बरोबर आहे बरोबर आहे. जाऊ द्या, तुम्ही कॅप्टन बनला त्याबद्दल कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय, म्हणजे आई मुली माताचा आशीर्वाद आहे माझ्यावर आणि गणपती बाप्पांनीच मला कॅप्टन बनवले, तर लय भारी वाटतंय.
Okay okay okay. तर असं टीमला आता तुम्ही सपोर्ट करा, अख्खा महाराष्ट्र तुमच्यावर प्रेम करतोय, आम्ही सुद्धा तुमचे फॅन झालोय आता. <laughs> असं डबे काय बघितलं का? तर थोडा डेमो दाखवला. तर <clears throat> असा एपिसोड येणार आहे आपला पांडूच्या चॅनेलवरती. तर आज शूट लावतोय आपण आणि दोन दिवस शूट चालणार आहे आपलं. बहुतेक झालं तर आज पण होऊ शकतंय किंवा दोन दिवस चलन. तर तुमचा सपोर्ट राहू द्या, बाकी काय नाही. तर चला, झाले सांगा समजा उरकलं पांडू,
समजा झालं. ते गेले पुढे, आपण जायचं गाडी.
चला ओके.
गाडी सगळी फुल झाली रेफर.
कपडे वगैरे काय घ्यायचेत का अजून जास्त?
कुठल्या सरांचा फोन येतोय त्याला पाठव, थांबा मी फोन
एक्स्ट्रा कपडे बघा तुम्हाला.
जमतं, मी शर्ट घेतो.
करतो दोन मिनिटं.
आणि बाप्पाची आरती आता प्रियंका ही करून घेत्यान. तर आम्हाला बाप्पा सॉरी, आजच्या दिवस आम्ही चाललोय लवकर, तर प्रियंका आरती करून घेईन.
काय काय त्यांना मी सांगितलंय की
मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आणि आज रात्री मेजर होते आरतीला.
बारा.
भाऊ आता भाऊ गावाकडे गेलाय, त्याचं काम आहे म्हणून. तर इकडं आज शंभू सागर आहे, तर सागरकडं आरती दिली. सागरला म्हणलं घे. आणि पुढं आपलं मोठं महामंडळ, तिथं आज आम्हाला आरतीला बोलवलं होतं प्रियंकाला मला, पण म्हणलं आज नको, आदल्या दिवशी सांगा जावं, कारण आम्हाला मोदक वगैरे बनवून तिथं आरती ताट घेऊन जायला. अचानक तुम्ही सांगितलं जमतंय म्हणले, उद्याच्याला घ्या तुम्ही. मग आता बाकी तिकडं संगीत खुर्ची चालू आहे. ओम राधू पोरं तिकडंच आहेत, डुग्या माव आम्ही तिघंजण आरती घेतोय.
साडेनऊ वाजले. बाळा खाली होता.
तर आरती येते का? ए, आरती म्हणते का?
नाही तुम्ही
मग कशाला गणपती बसवलाय माझ्यावर ढकल. हा, तुला येते का?
लका इथं तयारच आहे मोबाईल काढून पिडून. हा मग लाव, बघतो कसली वाट बघतो, चल.
चला.
हा, तर इथं ह्यात कापूर पिपूर टाकीला का? तांदूळ कापूर.
नाही, असू द्या.
टाकलं होतं ना सागर.
हा थांब, आरती उदबत्ती लावू त्यात.
काही नाही एवढं असं देव आहे.
ही थांब थांब, त्यात कापूर टाका. कापूर आहे, कापूर जाळायला चांगलं असतं घरात. कापूर आणलाय, तिथं तांदूळ आहे, तर समजा असताना. तर मगाशी मार्केटला गेलतो आणि इथं आगाडा आणि हराळी घेऊन आलोय. हे आपली मूर्ती कशी वाटली? लय जणांना आवडती, आवडली की छान आहे दादा म्हणली मूर्ती. इकडं प्रियंकाने फळ आणि परत असे बैल पण ठेवले आता दोन मित्रांनो. इकडं बघा दोन बैल इकडं. आणि हे दिवा बघ, हे पेटन फिटन का हे जाऊ तिकडं तिकडं नको.
नाही नाही.
हे धरा.
अलीकडे ओढून
हा
डबे कुठे आहे कापराचे? हे धरा आता.
बघितलं
डबे कुठे आहे कापराचे?
हे सोडा.
असं गणपतीचं आपलं डेकोरेशन आहे, बघू शकता.
होय, डबे होते की इथं.
नाही काढायचं.
आणि टाकतात कापूर असून पण नसल्यावर ठीक आहे की, पण असून पण नाही टाकायचं म्हणल्यावर मग माणूस काय म्हणेल सांगा बरं. हा हा नाही शंभो, हा मला कठीण करायचे तुझ्यासारखे, पण काय करतो वेळच भेटायला.
मग काय.
आणखी हे काढ, आणखी कापूर काढा.
हा काढते की. हे लावा, हे लावायचं इथं.
ए बघितलं आपला बैल कस काय नुसतं तगडा, हा चमकतोय नुसतं डिगी
ह्याला लावतो.
ह्यात ठेवा हो.
डिगी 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 डिगी.
हे असं सगळंच राहू द्या. हे ह्याला लावा.
हा, चला. आणि उद्याच्याला शूट लावलंय, सकाळ शूटला जायचंय.
कापूर टाका.
बिग बॉसचं शूट लावलंय मित्रांनो, दोन दिवस आहे. नाईटला पण शूट चालणार आहे. लवकर झोपायचं आज काही करून. तर आपलं कॉम्प्युटरचा पीसी जरा प्रॉब्लेम आला म्हणून बंद आहे, नाही तर मोठ्या आवाजात आरती असते घरात, गाणे वगैरे.
बाळा खाली होता
करायचं हे चालू कर.
बाळा.
चला करा चालू करा.
हे लावतो तो. लाव.
दुःख हरता वार्ता विघ्नाची,
विघ्नाची
नोरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
प्रेम कृपा जयाची सुंदर प्रेंदराची सिंदुराची जळते माळ मुक्ता फळाची.
डुग्या माव टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव,
मंगलमूर्ती.
वाजव टाळ्या.
टाळ्या वाजव. थांबा, डुग्या मावला टाळ्या वाजवायला होता. मात्रे मनापती ही तिकडं गणपतीकडे जाऊन बसली होती मित्रांनो, आता आली आहे. हो का, अशी वाजव टाळ्या, टाळ्या, टाळी वाजव. हो मम्मी कशी वाजवतो बघ,
बाबू टाळ्या वाजव. मगाशी वाजवत होते ना तू?
वाजव.
त्या देवापाशी वाजवत होते का नाही?
आरती झाली आणि रात्री सागर शंभू गेले आणि आपण समोरची आरती केली. आणि हे रातभर तुम्हाला सांगून डुग्या माव झालं, ओम झालं, खेळल्यात लिंबू चमचा. आणि राधू शाळेला गेली. आणि सकाळ सकाळ पांडूचा कॉल आला, भावड्या उरकलं का नाही, शूटिंगला जायचं आहे. इकडं माझं पाणी तापलेलं आहे बघितलं का. आणि इकडं प्रियंकाने माझ्यासाठी बोसन पिठाची वडी आणि भाकरी केल्यात. बाकीचं हिचं काय तयारी चालू आहे, काय हे दिवाळीचं करते. आज पूजा आहे, येतील करतात काय ते बघितलं, हे चालू करायचे हे असे करते. तर आम्ही चालू आहे आज शूटला. आपलं शूट आहे आज. शूट असं आहे की बिग बॉसमधलं आहे आणि बरेच कलाकार आहेत. तर दोन दिवस शेड्यूल लागणार आहे. तर निघालो शूटिंगला. पहिले मी करून घेतो आंघोळ, आता फ्रेश होतो मस्तपैकी. बंद केलेलं हिटर. आणि आता फ्रेश झालो मित्रांनो. आता प्रियंकाने बघा इकडं सकाळ सकाळ मला काय दिलंय दिलंय ही तेवढं बोसन पिठाची पोळी, तुम्हाला सांगतो ही भाकर दिली इमर्जन्सीमध्ये. आणि इकडं चहा करून दिलेला आहे. तर आता मस्तपैकी फ्रेश झालोय, ही घेतो. आणि आपल्याकडे अजून एक कलाकार यायला लागल्या, ते एक सूरज चव्हाणची पूर्ण डबिंग करतात ती ती पण आजच्या कन्सेप्टमध्ये आपल्या आहे. सागर गेलाय आणायला, आता येते ना थोड्याच वेळात, तुम्हाला दाखवतो आल्यानंतर. मग आम्ही समजे मिळून शूटला जाणार आहे.